घोडबंदरवासियांची वाहतूक कोंडीतून लवकरच मुक्तता होणार आहे. जड वाहने रात्री 12 नंतर सोडण्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आदेश दिले आहेत. ठाण्यातील घोडबंदर रस्त्याचं काम पूर्ण होईपर्यंत घोडबंदरवासियांची वाहतूक कोंडीतून सुटका व्हावी यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रात्री उशिरा सर्व यंत्रणांची बैठक घेऊन घोडबंदर रस्त्यावर रात्री 12 वाजेनंतर जड वाहनं सोडण्याचे आदेश एकनाथ शिंदे यांनी सर्व यंत्रणांना दिले आहे. दरम्यान रात्री 12 पूर्वी वाहने सोडणाऱ्या आणि वेळेचं बंधन न पाळणाऱ्या अधिकाऱ्यांवरती कडक कारवाई करण्याचे आदेश देखील समन्वय समितीचे अध्यक्ष व ठाणे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी या ठिकाणी दिले आहेत. तर घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडीमुळे येथील नागरिकांना याचा त्रास होत आहे आणि त्याची या त्रासातून मुक्तता करणं हे अतिशय महत्त्वाचं असून घोडबंदर रस्त्यांचं काम पूर्ण होईपर्यंत वाहतुकीचे काटेकोर नियोजन करण्याच्या सूचना त्यांनी ठाणे वाहतूक पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांना दिल्या आहे. त्यासाठी वाढीव मनुष्यबळाची आवश्यकता असेल तर त्याचं नियोजन करण्यास देखील सांगितलं आहे. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांना ठाणे महानगरपालिका, नवी मुंबई पोलीस आयुक्त, पालघर जिल्हाधिकारी, पालघर जिल्हा पोलीस अधीक्षक, मीरा भायंदर पोलीस आयुक्त, मीरा भायंदर महापालिका आयुक्त यांच्याशी समन्वय साधून काम करण्याच्या सूचना दिल्या आहे. यावेळेस त्यांनी JNPTकडून घोडबंदर रस्त्यावरती येणारी वाहनं रात्री 12 नंतर सोडण्याच्या सूचना JNPTचे मुख्य व्यवस्थापकीय संचालक उन्मेष वाघ यांना दिल्या आहेत. तसंच याबाबत नियोजन करण्याबाबत देखील नवी मुंबईचे वाहतूक पोलीस उपायुक्त काकडे यांना देखील दिले आहे. त्यासोबतच मीरा भायंदरचे पोलीस आयुक्त निकित कौशिक, मीरा भायंदर महापालिका आयुक्त राधा विनोद शर्मा, पालघर जिल्हाधिकारी इंदुराणी जाखड, पालघर जिल्हा पोलीस अधीक्षक देशमुख यांना दूरध्वनीवरून अहमदाबादकडून घोडबंदरकडे येणारी वाहने रात्री 12 वाजेनंतर सोडण्यात यावी अशी सूचना या ठिकाणी देण्यात आली आहे.